त्या उमेदवाराच्या बद्दल मोठा उद्रेक झाला. आणि तो उद्रेक झाल्यानंतर बंटी पाटलांनी मुलाखत देताना वर्तमानपत्राच्या माध्यमातून आपला उमेदवार राजू लाटकर याला दुर्लक्ष करून चालणार नाही, तर त्याचं या प्रभागामध्ये आणि आसपासच्या दहा प्रभागामध्ये मोठं मताधिक्य आहे, वर्चस्व आहे असं सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्या वर्चस्वाला आम्ही आव्हान दिलं. आम्ही या प्रभागामध्ये मारुती माने, आम्ही तेरदाळकर, वैभव माने, नगरसेविका स्मिता माने, मायाजी भंडारे, सुनंदा तेरदाळकर, स्मिता कदम, सीमा कदम इत्यादी सर्वांनी आम्ही एकत्र होऊन हा या ठिकाणी लढा दिलेला आहे. आणि ह्या लढ्यामुळं आम्ही त्या ह्या भागात सदर बाजार, विचारेमाळ या प्रभाग कदमवाडी, भोसलेवाडी या प्रभागातून आम्ही मोठं मताधिक्य देऊन त्याची इथून हकालपट्टी केलेली आहे. आता परत त्याला या भागात फिरकायचं नाही. ही शक्ती जी आहे ही अन्यायाविरुद्ध लढणारी आहे. केलेल्या दहा वर्षाचा जो अन्याय आहे त्या अन्यायाला ह्या ठिकाणी सर्व लोक एकत्र होऊन त्याला या ठिकाणाहून मोठा आम्ही आमच्या या क्षीरसागर साहेबांना मोठं मताधिक्य आम्ही दिलेलं आहे आणि क्षीरसागर मोठ्या फरकाने या ठिकाणी निवडून आलेले आहेत. यापूर्वी क्षीरसागर साहेब उभा राहिले होते, परंतु एवढं मताधिक्य त्यांना मिळालेलं नव्हतं. परंतु प्रथमच हे निवडणूक अटीतटीची झाली, आम्ही सगळे एक झालो आणि एक होऊन आम्ही सर्वजण क्षीरसागर साहेबांना क्षीरसागर साहेबांना मोठा मताधिक्य देऊन आम्ही त्यांना निवडून आणलेलं आहे. साहेब आता नक्कीच या भागाचा, या परिसराचा, कोल्हापूर जिल्ह्याचा चांगल्या प्रकारे विकास करतील अशी आशा आपण बाळ बाळगतो.
सर्वात प्रथम मी आभार मानते माझ्या सर्व कार्यकर्त्यांचं, माझ्या भादा भागातील सर्व माता बंधू आणि भगिनींचं, विशेषतः माझ्या भगिनींचं, ज्यांनी लाडकी बहीण म्हणून आज क्षीरसागर साहेबांच्या पाठीशी राहून आज बहिणीचं कर्तव्य त्यांनी आज बजावलं, ह्याचा मला खूप अत्यंतिक आनंद आहे. आणि खरं तर तुम्ही बघताय की उत्तरची ही निवडणूक अतिशय चुरशीची लढत होती आणि ह्या चुरशीच्या लढतीत क्षीरसागर साहेब हे प्रचंड मताने लीड घेऊन विजयी झाले.
याचाच आज आम्ही या ठिकाणी आनंद आणि उत्साह जल्लोष साजरा करण्यासाठी आज या ठिकाणी उपस्थित आहोत. आणि भागातल्या बघ लोकांचा, नागरिकांचा तुम्ही बघितलं तर उत्साह खूप त्यांच्या ह्याच्यातून आज दिसतोय. आणि एवढंच मी सांगते क्षीरसागर साहेबांच्या बद्दल की आज जेवढ्या प्रचंड मतांनी ते निवडून आलेत तेवढा प्रसाद प्रतिसाद लोकांच्याकडून, जनतेकडून त्यांना मिळालाय. कारण आज सगळ्याच बांधवांनी, म्हणजे मुस्लिम बांधव असू देत किंवा दलित बांधव असू देत किंवा सगळ्याच थरातील लोकांनी त्यांना प्रचंड प्रतिसाद दिलाय आणि त्यामुळे त्यामुळेच आज एवढा मोठा लीडने ते निवडून आलेत. आणि ही जनता त्यांना त्यांच्या कामाची पोचपावती त्यांच्या कार्यातून दिलेले आहे आणि त्यांच्या मतातून दिलेले आहे. आणि नक्कीच क्षीरसागर साहेब सुद्धा या जनतेचे हे ऋण ते पर परतफेड करतील त्यांच्या कामातून, त्यांच्या चांगल्या कार्यातून, ह्याचं मला नक्की मला खूप विश्वास आणि खात्री आहे. एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छिते.